नमस्कार, मी सुलक्ष्मी बाळगी, ठाण्यावरून हेल्पिंग हँड्स वेलफेअर सोसायटीतर्फे let's talk यांनी जो हा प्लॅटफॉर्म आम्हाला ओपन करून दिला आहे त्याबद्दल मी त्यांचे पहिल्यांदा धन्यवाद मानते. समीर दादा, प्रियांका मॅडम, thanks. आता मी सुरुवात करते. संघर्ष संघर्ष हा माझ्या आयुष्यात तर नेहमीच आलाय. त्याच्यातली एक संघर्ष गाथा मी आज सांगणार आहे. कॅन्सर ऐकल्यानंतर खूप धक्का बसतो. जेव्हा रोगाचं निदान होतं तेव्हा तो पेशंट आणि त्या पेशंटचा जो जोडीदार असतो, स्पाऊस, आणि पर्यायाने घर, संपूर्ण घर, ह्यांना सगळ्यांनाच हा धक्का असतो. माझ्या मिस्टरांना कोलन कॅन्सर डिटेक्ट झाला. कोलोनोस्कोपी करताना टेबलावर असतानाच मला डॉक्टरनी आतमध्ये बोलवलं आणि सांगितलं, आतमध्ये दुर्बीण जातच नाहीये मॅडम, एवढा मोठा कॅन्सर आहे, there are no hopes. विचार करा त्यावेळेला मला काय वाटलं असेल, तो धक्का. आणि माझे मिस्टर त्यावेळेला अर्धवट कॉन्शियस होते, त्यांनी हे ऐकलं. त्यांनी मला स्पष्ट सांगितलं, सी, मी लष्करी माणूस आहे, एअरफोर्समध्ये होते, मला हे सब खितपत जगायचं नाहीये. I am ready to face, no treatment, nothing. Stage three starting होता, पण मला नव्हतं हे पटत. मी म्हटलं नाही, आपण फाईट देऊया ना, प्रयत्न करून बघूया ना, पुढचं होईल ते होईल, मी आहे तुमच्या बरोबर ना. शेवटी हो नाही करता ॲग्री झाले. सर्जरी झाली, सात तासाची सर्जरी झाली. त्याच्यानंतर दोन केमोज झाल्या, ओरल आणि इंट्राव्हेनस. काय कसं असतं, पहिली स्टेज आपण निदान ऐकतो ते, दुसरी स्टेज ही संपूर्ण प्रोसेस होते, ती भयंकर वेदना असतात, नॉशिया असतो, नंतर ते चिडचिड असते, सगळं काही. पण तिसरी स्टेज फार कठीण असते, ती म्हणजे रिकव्हरी. केमो वगैरे सगळी संपली आहे, आता फक्त रिकव्हरी आहे. त्या माणसाची म्हणजे माझ्या नवऱ्याच्या सगळ्या संवेदना गेल्या होत्या. हातापायाला त्यांना पकडता येत नव्हती कोणतीही गोष्ट. पण लष्करी माणूस कधी आयुष्यात डिपेंडंट राहिलेला नाही कोणावर. तू मला हात धरू नकोस, मला सांगायचे ते. कसे असे डगमगत डगमगत जायचे, माझा जीव असा कंठाशी यायचा. या सगळ्या ह्याच्यातून मी गेले होते. म्हणजे माझी मानसिक स्थिती त्यावेळेला अतिशय अशी नाजूक झाली होती. बरं, त्यांना धरायला नको कारण त्यांना परावलंबित्वाची जाणीव होईल. जेवण जेवण हे नको ते नको, चिडचिड, फ्रस्ट्रेशन, तुझ्यामुळे मला हे सगळ्या ह्याच्यातून जावं लागलं, तुझ्यामुळे मी ऑपरेशनला तयार झालो.
इथपासून ओटीपोटापर्यंत पोट फाडलेलं होतं. तीन महिने मी त्यांना आंघोळ घातली, हायजीन पाळली, टाके सुकेपर्यंत सगळं सगळं झालं. पण ही रिकव्हरी स्टेज मला खूप खूप त्रासदायक वाटत होती. पण कुठेतरी मनातून हे वाटत होतं की नाही, माझ्यात तेवढी चिवट संयम शक्ती आहे, मी हे सगळं पार पाडून नाही, मला माझा नवरा पाहिजे व्यवस्थित. हा मनुष्य, त्याने डॉक्टरांनी सांगितलं होतं खा प्या मजेत, ह्यांनी खाणं ठीक आहे, पिणं मस्त एकदम चालू केलं. जे काही आहे ते मला आता आयुष्यात जगून घ्यायचंय. रात्री पिणं असायचं, आठ नंतर माझी हृदयाची धडकन धडधड धडधड, काय होईल. <laughs> पण ठीक आहे. नंतर आला कोरोना. कोरोना नंतर म्युकर मायकोसिस, ह्यांची इम्युनिटी कमी झाल्यामुळे ह्यांना ऍडमिट करावं लागलं. पुन्हा त्या सगळ्यातून नको नको म्हणताना मी त्यांना हॉस्पिटलमध्ये घातलं. ह्या सगळ्यातून मी गुन्हेगार ठरले. कोर्ट मार्शल एव्हरी डे, तुझ्यामुळे हे झालं. ठीक आहे, बरं त्यांच्यासमोर रडता येत नाही, रडलेलं त्यांना आवडत नाही, अश्रू आतल्यात रिचवले. कसा प्रकार असतो. मी खरं म्हणजे अतिशय अल्लड आहे, खूप लाईफ हे सुंदर आहे असं मानणारी मी आहे, पण हे असं कोणाला कळवायचं नाही. मी माझ्या भावंडांना सुद्धा सांगितलं नाही, हे मोलकरीण नाही, कारण घरातून बातमी जाता कामा नये. मला कोणाची सिंपथी नको, मला काही नको. लष्करी माणूस काय करणार, मी आता बदलणार नाही, तुला पाहिजे असेल तर तू राहा माझ्या बरोबर, अशा शब्दात त्यांनी मला सांगितलं. एके दिवशी मला हाताला धरून बाहेर काढलं, मला नकोयस तू, मला तोंडही बघायचं नाहीये. कारण काय होतं, माझा आउटबर्स्ट झाला होता त्या दिवशी. माणसाची सहनशक्ती असते, मला पटकन रडायला आलं, झालं तेवढं एक निमित्त ह्यांनी मला बाहेर काढलं, दरवाजा बंद केला. मला तिरीमिरी आली, एवढं करून खरंच का ही माझी लायकी आहे, do I deserve this? मी बाहेर पडले, I don't know, चालत चालत आले. मला वाटतं ट्रेनचा आवाज येत होता. मी बसले, रात्रीची वेळ होती आणि काय माहित नाही ह्याच्यामध्ये माझा डोळा लागला. कोणीतरी मला हलवत होतं, ताई तुम्ही चांगल्या घरच्या दिसता, जा घरी. बघितलं तर काय, एक भिकारी बाई मला हलवत होती. तिचे दोन्ही हात नव्हते, नुसत्या पायाने ती मला स्पर्श करत होती. तिचा नवरा रेंगत रेंगत त्या प्लॅटफॉर्मवर सरकत होता, पण तरीही ते आनंदाने तिथे जीवन कंठत होते. मी विचार केला, हे काय, मी माझ्याकडे व्यवस्थित आहे, नवरा सगळं काही आहे आणि मी हा काय विचार करते. तिथल्या तिथे मी भानावर आले, परत घरी आले. दरवाजा उघडा होता, माझ्या हृदयात धडधडलं. मी बिचकत आतमध्ये पाऊल टाकलं, काय बाबा दरवाजा उघडा आहे.
आणि काय सांगू, ह्यांनी मला मिठीत घेतलं. त्यांची गदगद मला जाणवत होती. माझा खांदा अश्रूंनी भिजत होता. I am very sorry, मला माहितीये तू किती करते, मला कधी सोडून जाऊ नको, मी असा वागतो, मी प्रयत्न करीन सुधारण्याचा. आणि तेव्हा मला कळलं की माझा संघर्ष संपला होता. धन्यवाद.